नमस्कार, आपण पाहत आहात Maharashtra Nandan news twenty four. बातमी अशी जी बदल घडवेल.
चोरीच्या रिक्षा घेऊन त्यास बनावट नंबर प्लेट लावून रिक्षा वापरणारा एक इसम सहा रिक्षांसह जेरबंद. गुन्हे शाखा युनिट क्रमांक एकची कामगिरी. माननीय श्री संदीप कर्णिक, पोलीस आयुक्त यांनी नाशिक शहर परिसरातून रिक्षा चोरी करणाऱ्या इसमांचा शोध घेऊन त्यांच्यावर कारवाई करण्याबाबत आदेशित केले होते. सदर कारवाईबाबत माननीय श्री प्रशांत बच्चाव, पोलीस उपआयुक्त गुन्हे, माननीय श्री संदीप मिटके, सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे शाखा नाशिक शहर यांनी कारवाई करण्याबाबत गुन्हे शाखा युनिट क्रमांक एक नाशिक शहर यांना मार्गदर्शन केले होते. त्या अनुषंगाने गुन्हे शाखा युनिट क्रमांक एक कडील पोलीस अधिकारी व अंमलदार हे रिक्षा चोरीच्या गुन्ह्यातील आरोपी यांचा शोध घेत असताना पोलीस हवालदार विशाल काठे यांना रिक्षा चोरी करणारा इसम भारतनगर परिसरामध्ये फिरत असल्याची गुप्त बातमी मिळाल्याने वनपोलीस निरीक्षक मधुकर कड यांच्या मार्गदर्शनानुसार सहाय्यक पोलीस निरीक्षक हेमंत तोडकर, पोलीस उपनिरीक्षक चेतन श्रीवंत, पोलीस हवालदार देवीदास ठाकरे, रोहिदास लिलके, पोलीस अंमलदार विलास चारोस्कर, समाधान पवार अशांचे पथक तयार करून त्यांनी रिक्षा चोरी करणाऱ्या इसमाचा शोध घेतला असता इसम नामे रामनाथ भाऊराव गोळेसर, वय वर्ष चाळीस, व्यवसाय रिक्षा चालक, राहणार विराज कॉलनी, कॅनरा कॉर्नर, नाशिक, त्याच्या ताब्यातील चोरीच्या रिक्षासह मिळून आल्याने त्याच्या ताब्यातून एक रिक्षा जप्त करण्यात आली. त्यानंतर त्यास अधिक विचारपूस करता त्याने चोरी केलेल्या आणखीन पाच रिक्षाबाबत माहिती दिली. त्याचे ताब्यातून एकूण सहा लाख पंचवीस हजार रुपये किमतीचा एकूण सहा रिक्षा जप्त करण्यात आल्या आहेत. सदर रिक्षा चोरीबाबत मुंब्रा पोलीस ठाणे, ठाणे शहर येथे गुन्हे रजिस्टर नंबर नऊशे अठ्ठावन्न ऑब्लिक दोन हजार चोवीस, भारतीय दंड विशारद तीनशे एकोणऐंशी प्रमाणे शिवाजीनगर पोलीस स्टेशन, अंबरनाथ, ठाणे शहर येथे गुन्हे रजिस्टर नंबर एक हजार अठ्ठ्याहत्तर ऑब्लिक दोन हजार चोवीस, भारतीय न्याय संहिता कलम तीनशे तीन प्रमाणे कळवा पोलीस ठाणे, ठाणे शहर येथे गुन्हे रजिस्टर नंबर एक हजार तीनशे पन्नास ऑब्लिक दोन हजार चोवीस, भारतीय न्याय संहिता कलम तीनशे तीन प्रमाणे दाखल केला आहे. उर्वरित तीन रिक्षाबाबत तपास चालू आहे. सदर आरोपितास जप्त मुद्देमालासह पुढील कारवाई कामी शिवाजीनगर पोलीस स्टेशन, अंबरनाथ, ठाणे शहर येथे हजर करण्यात आलं. सदर कामगिरी माननीय श्री संदीप कर्णिक, पोलीस आयुक्त नाशिक शहर, माननीय श्री प्रशांत बच्चाव, पोलीस उपआयुक्त गुन्हे, माननीय श्री संदीप मिटके, सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे शाखा यांच्या मार्गदर्शनाखाली वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री मधुकर कड, सहाय्यक पोलीस निरीक्षक हेमंत तोडकर, पोलीस उपनिरीक्षक चेतन चेतन श्रीवंत, पोलीस हवालदार विशाल काठे, देवीदास ठाकरे, रोहिदास लिलके, शरद सोनवणे, प्रदीप म्हस्ते, संदीप भांड, नाझीम खान पठाण, धनंजय शिंदे, रवींद्र आढाव, उत्तम पवार, विशाल देवरे, पोलीस अंमलदार विलास चारोस्कर, जगेश्वर बोरसे, नितीन जगताप, समाधान पवार, सुग्राम पवार, महिला पोलीस अंमलदार शर्मिला कोकणी, मनीषा सरोदे, अनुजा एल्वे अशांनी केली आहे.